नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra Academy YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर महाराष्ट्र आरोग्य विभागातल्या नोकरीची वाट बघत असाल, तर आज तुमच्यासाठी एक प्रचंड मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. शासनाच्या एका नवीन परिपत्रकाने पुढच्या भरतीचं संपूर्ण चित्रच बदलून टाकलं आहे. चला तर मग, याचा नेमका अर्थ काय आहे ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर सगळ्यांच्या मनात जो एकच प्रश्न घोळतोय तो म्हणजे आरोग्य विभागाची नवीन जाहिरात नक्की येणार कधी? मला माहितीये याबद्दल खूप गोंधळ आहे, खूप जण आतुरतेने वाट बघतायत. पण आता चिंता सोडा, कारण आपल्याला याचं अधिकृत ऑफिशियल उत्तर मिळालं आहे.
आणि उत्तर अगदी स्पष्ट आहे. नवीन भरती जाहिरात ही 16 फेब्रुवारी 2026 नंतरच प्रसिद्ध होईल. हे बघा, ही कोणतीही अफवा नाहीये किंवा कोणी लावलेला अंदाज नाही. ही थेट सरकारी कागदपत्रांमधून आलेली पक्की माहिती आहे.
पण थांबा, सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की 16 फेब्रुवारी 2026 हीच तारीख का? यामागे नेमकं कारण काय आहे? तर याचं उत्तर त्या एका सरकारी परिपत्रकामध्ये दडलेलं आहे. चला, तेच रहस्य आपण आता उलगडूया.
ही सगळी माहिती येतीये महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवा संचालनालयाकडून. त्यांनी 7 जानेवारी 2026 रोजी एक अधिकृत परिपत्रक जारी केलं आहे आणि खरं सांगायचं तर हेच ते डॉक्युमेंट आहे जे संपूर्ण भरती प्रक्रियेची दिशा ठरवत आहे.
आता हे बघा, हा आहे त्या परिपत्रकाचा अधिकृत विषय. शब्द थोडेसे किचकट वाटू शकतात, बरोबर? निवड सूचीच्या विधिग्राह्यतेबाबत. पण विश्वास ठेवा, याच एका वाक्यामध्ये संपूर्ण टाईमलाईनचं रहस्य लपलेलं आहे.
याचा सोपा अर्थ काय होतो, तर असं आहे की 2023मध्ये जी भरती झाली होती ती प्रक्रिया अजून पूर्णपणे संपलेली नाहीये. त्या भरतीमधली जी प्रतीक्षा यादी म्हणजे Waiting List आहे, तिला सरकारने मुदतवाढ दिली आहे आणि ह्याच गोष्टीचा थेट परिणाम 2026च्या नवीन भरतीवर होतोय.
आता पुढचा प्रश्न, ही 2023ची प्रतीक्षा यादी अजूनही ॲक्टिव्ह का आहे? त्याचं कारण असं आहे की मागच्या भरतीनंतर काही जागा रिकाम्या राहिल्या आणि शासनाचा नियम एकदम स्पष्ट आहे, आधी त्या जागा भरायच्या, मगच नवीन भरतीची जाहिरात काढायची. म्हणूनच ती जुनी लिस्ट अजूनही सक्रिय आहे. मग या जागा रिकाम्या का झाल्या? परिपत्रकात याची तीन मुख्य कारणे दिली आहेत. पहिलं म्हणजे निवड झालेले काही उमेदवार नंतर अपात्र ठरले. दुसरं, काही जणांनी नोकरी स्वीकारली पण नंतर राजीनामा दिला. आणि तिसरं म्हणजे काही जण तर नोकरीवर रुजूच झाले नाहीत. यामुळे या जागा खाली राहिल्या.
आणि म्हणूनच सरकारचा नियम अगदी सरळ आणि पक्का आहे. या ज्या गट क आणि गट ड च्या जागा आहेत, त्या आधी 2023च्याच प्रतीक्षा यादीतून भरल्या जातील. जोपर्यंत ती यादी पूर्णपणे वापरली जात नाही किंवा तिची मुदत संपत नाही, तोपर्यंत नवीन जाहिरात काढली जाणार नाही. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण बरंच काही समजून घेतलं. आता या सगळ्या माहितीला एकत्र जोडून एक स्पष्ट टाईमलाईन बघूया, म्हणजे पुढे नेमकं काय आणि कधी होणार आहे हे 100% क्लिअर होऊन जाईल.
ही टाईमलाईन बघा, सगळं चित्र आता स्पष्ट होईल. सुरुवात झाली 2023च्या भरती प्रक्रियेनं. मग आलं 7 जानेवारी 2026चं ते महत्त्वाचं परिपत्रक आणि आता आपल्या समोर आहे 16 फेब्रुवारी 2026 ही अंतिम मुदत. या तारखेनंतरच नवीन भरतीचा मार्ग मोकळा होणार आहे.
या तक्त्यावरून या परिपत्रकाचं महत्त्व तुमच्या लक्षात येईल. याच्या आधी काय होतं? फक्त गोंधळ होता, अनिश्चितता होती. पण आता चित्र एकदम स्पष्ट आहे. नवीन जाहिरात 16 फेब्रुवारी 2026 नंतरच येणार हे आपल्याला पक्कं माहिती आहे आणि 2023ची प्रतीक्षा यादी कधीपर्यंत सक्रिय आहे याचीही खात्री झाली आहे.
मित्रांनो, अशा सखोल संशोधनावर आधारित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची टीम दिवसरात्र मेहनत घेत असते. जर तुम्हाला आमचं काम उपयुक्त आणि मूल्यवान वाटत असेल, तर या UPI QR कोडद्वारे मनापासून छोटीशी मदत करून तुम्ही आमच्या या प्रवासात सहभागी होऊ शकता. तर आता सगळं काही तुमच्यासमोर स्पष्ट आहे, एक निश्चित टाईमलाईन आहे. आता खरा प्रश्न हा आहे की या मिळालेल्या वेळेचा सर्वोत्तम वापर करून तुम्ही तुमच्या तयारीची रणनीती कशी आखणार? ही एक मोठी संधी आहे, तयारीला लागा. आणि हो, DMER बद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.